नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भजन स्पर्धा.
हो, नमस्कार. आणि म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे ना, त्यानुसार या स्पर्धा फक्त भजनं नाहीत, तर त्याहून खूप काहीतरी जास्त आहेत. एक सामाजिक चळवळच म्हणा ना.
अगदी. ग्रामीण महाराष्ट्रात त्या कशा रुजल्या आहेत, कशा काम करतात, हेच आपल्याला आज उलगडून बघायचंय.
पण सुरुवात करताना थोडंसं तुकडोजी महाराजांबद्दल बोलूया का? म्हणजे कोण होते ते, त्यांची ओळख करून घेऊया.
हो, नक्कीच. कारण अनेकांना फक्त संत म्हणून माहीत असतील, पण त्यांचं समाज सुधारणेचं काम खूप मोठं आहे.
बरोबर. ते फक्त संत नव्हतेच, एक द्रष्टे समाज सुधारक होते. त्यांची ग्रामगीता आजही किती महत्वाची आहे गावासाठी.
खरंय.
आणि त्यांनी हे सगळं म्हणजे नैतिकता, स्वावलंबन, राष्ट्रभक्ती हे सगळं भजनांमधून, कीर्तनांमधून लोकांपर्यंत पोहोचवलं, अगदी सोप्या भाषेत.
नाही तर सामाजिक विचार त्यांच्या कामाचा गाभा होता आणि ह्याच विचारांना पुढे न्यायचं काम ह्या भजन स्पर्धा करतायत असं दिसतंय, बरोबर?
हो, अगदी. त्यामुळेच आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश काय, तर ह्या स्पर्धा फक्त गाण्यापुरत्या नाहीत. त्या समाज प्रबोधन, एकात्मता, लोकशिक्षण याचं माध्यम कशा बनल्या आहेत हे समजून घेणं.
आणि महाराजांचा वारसा कसा जपला जातो ह्याद्वारे.
बरोबर. मुख्य हेतू बघा ना, फक्त सांस्कृतिक वारसा जपायचा किंवा कलाकारांना स्टेज द्यायचं एवढंच नाहीये. तर महाराजांच्या ग्रामगीतेतले जे विचार आहेत ना, सामुदायिक श्रम म्हणा, स्वच्छता, व्यसनमुक्ती, विश्वबंधुत्व, ते महत्वाचे विचार लोकांपर्यंत पोहोचावेत.
एक्झॅक्टली.
त्याचा प्रसार करणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. म्हणजे कसं, विचारांना सुरांची जोड दिली आहे त्यांनी.
हेतू तर खूप स्पष्ट आहेत, पण मग ह्या प्रत्यक्षात कशा होतात? म्हणजे आयोजन कसं असतं यांचं? स्वरूप काय आहे?
यांचं आयोजन खूप, काय म्हणतात त्याला, पद्धतशीर असतं. म्हणजे तालुका लेवलपासून सुरू होऊन थेट राज्य पातळीपर्यंत जातात ह्या स्पर्धा.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या स्तरांवर होतात.
हो, आणि यात कसं महिला, पुरुष, विद्यार्थी वेगवेगळे गट असतात सहभागी होणारे.
आणि विषय पण ठरलेले असतात का, की कुणीही कुठलंही भजन गाऊ शकतं?
नाही, विषय पण बहुतेक वेळा ठरलेले असतात. राष्ट्रभक्ती असेल किंवा समाजातल्या काही समस्या, ग्रामगीतेतला एखादा विचार किंवा स्वतः तुकडोजी महाराजांनी रचलेली भजनं.
म्हणजे जसं ते या भारतात बंधुभाव किंवा मनी नाही भाव अशी भजनं.
हा, अगदी तेच. किंवा मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, अशा भजनांमधून एकदम थेट संदेश जातो लोकांपर्यंत.
म्हणजे नुसतं मनोरंजन नाही आहे, एक ठरलेली वैचारिक दिशा देण्याचा प्रयत्न आहे. मग परीक्षण कसं होतं? फक्त सूर बघतात की अजून नाही?
नाही, फक्त सूर नाही, मूल्यांकन पण खूप मल्टी डायमेन्शनल आहे असं म्हणता येईल. सूरताल तर महत्वाचे आहेतच, पण भजनातला भाव किती पोचतोय, निवडलेला विषय काय आहे आणि त्याचा सामाजिक संदेश काय आहे.
अच्छा, म्हणजे कंटेंट पण महत्वाचा आहे.
हो, आणि कलाकारांची वेशभूषा कशी आहे, सादरीकरण कसं आहे, या सगळ्याला महत्त्व आहे. म्हणजे साधारणपणे कसं प्रत्येक भागासाठी सारखे गुण ठेवलेले असतात.
म्हणजे कलेबरोबर विचारांची पण पारख होते तिथे.
अगदी. कला आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम साधला जातो मूल्यांकनातून.
आणि ऐकलंय की स्पर्धेची सुरुवात पण एका विशेष पद्धतीने होते.
हो, प्रत्येक स्पर्धेच्या सुरुवातीला तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करतात आणि मग ग्रामगीतेतल्या काही ओव्यांचं सगळे मिळून पठण करतात.
अच्छा, सामूहिक पठण.
हो, त्याने काय होतं, त्या कार्यक्रमाला एक गांभीर्य येतं, एक पावित्र्य येतं आणि लोकांना, म्हणजे जे भाग घेत आहेत त्यांना आणि जे ऐकायला आलेत त्यांना, त्या स्पर्धेमागचा मूळ उद्देश सतत लक्षात राहतो.
या सगळ्यावरून हे अगदी स्पष्ट होतंय की या स्पर्धा म्हणजे काही फक्त गाण्याची मैफिल नाहीये, त्या एका मोठ्या सामाजिक आणि सांस्कृतिक प्रक्रियेचा भाग आहेत.
हो ना, एका चळवळीचा भाग आहेत.
ती भजनातून बदलवाली संकल्पना इथे अगदी प्रत्यक्षात उतरताना दिसतीये.
निश्चितच. तुम्ही विचार करा, एखाद्या गावात जेव्हा व्यसनमुक्तीवर किंवा समजा स्वच्छतेवर भजन सादर होतं, तेव्हा त्याचा परिणाम किती खोलवर पोहोचत असेल, नाही का?
खरंय, शब्दांपेक्षा सुरातून सांगितलेलं जास्त भिडतं कधी कधी.
बरोबर. आणि या स्पर्धांमुळे काय होतं, गावातल्या कलाकारांना प्रोत्साहन मिळतं, लोकांना एकत्र यायला एक निमित्त मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुकडोजी महाराजांचे ते कृतिशील विचार पुन्हा लोकांपर्यंत जातात, त्यावर चर्चा होते. ही खऱ्या अर्थाने लोकशिक्षणाची परंपरा आहे जी पुढे चालवली जाते.
खरं. या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की भजनांसारख्या पारंपरिक कला आजही किती प्रभावी आहेत समाज जोडण्यासाठी, काहीतरी सकारात्मक बदल घडवण्यासाठी.
बरोबर. आणि हाच विचार आपल्याला पुढे घेऊन जातो की नाही, आजच्या काळात जिथे आपल्यासमोर कितीतरी नवी आव्हानं आहेत समाजात.
हं, रोज नवीन काहीतरी असतं.
हो ना, तर तिथे या पारंपरिक कला प्रकारांना आपण आधुनिक संदर्भात, म्हणजे आजच्या सामाजिक गरजांशी जोडून अजून प्रभावीपणे कसं वापरू शकतो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
अगदी. म्हणजे या परंपरांना वर्तमानाशी कसं जोडायचं, हा विचार महत्वाचा आहे.